हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
येत्या तेवीस एप्रिलला वार आहे मंगळवार आणि या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि त्यासोबतच या दिवशी हनुमान जयंती सुद्धा आलेली आहे आणि त्यामुळे या दिवसाचं महत्त्व अधिक पटीने वाढलेलं आहे. प्रत्येक महिन्यामध्ये प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व वेगवेगळं असतं आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये चैत्र महिना जो आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये आपण चैत्र नवरात्र सुद्धा साजरी करत असतो आणि चैत्र शुक्ल पौर्णिमा तिथीला चंद्र उगवतो आणि त्या दिवशी चैत्र पौर्णिमाचं व्रत सुद्धा केलं जातं. जर या दिवशी स्त्रियांनी व्रत केलं तर त्यांच्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व अडचणी, दोष हे दूर होतात आणि म्हणूनच प्रत्येक स्त्रियांनी या मंगळवारी आवर्जून या चैत्र पौर्णिमेचं व्रत सुद्धा करायचं आहे. हे व्रत केल्यामुळे मुलांची प्रगती होत असते आणि त्यासोबतच अखंड सौभाग्याची प्राप्ती सुद्धा त्या स्त्रीला होत असते आणि त्या स्त्रीला माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा प्राप्त होत असतो. तर या दिवशी स्नानाला आणि दानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे आणि त्यामुळे पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे आणि आपल्या इच्छेनुसार आणि यथाशक्तीनुसार आपल्याला दान सुद्धा करायचं आहे. त्यामध्ये तुम्ही तांदळाचं दान हे आवर्जून करू शकता. या चैत्र पौर्णिमेचा प्रारंभ जो आहे तर तो सकाळी तेवीस एप्रिलला पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटांनी होणार आहे आणि चोवीस एप्रिलला पहाटे पाच वाजून अठरा मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे आणि म्हणून चैत्र पौर्णिमेची उदय तिथी ही तेवीस एप्रिलला आहे आणि या दिवशी आपल्याला पौर्णिमेचं व्रत आणि उपाय सुद्धा करायचे आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळीच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला प्रिय असणारी वस्तू आपल्या घरामध्ये घेऊन यायची आहे. ही वस्तू जर आपण आपल्या घरामध्ये आणली तर साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करेल आणि फक्त एक दिवसामध्ये घरामध्ये पैसा, संपत्ती ही येऊ लागेल आणि चोहो बाजूनी घरामध्ये पैशाचा ओघ सुद्धा चालू होईल. असा हा एक अत्यंत महत्त्वाचा आणि प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधीही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला हा उपाय कधी करायचा आहे. हा उपाय आपल्याला परवा दिवशी म्हणजे मंगळवारी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी सकाळी करायचा आहे. कारण ही जी सकाळची वेळ असते तर ती माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची वेळ मानली जाते आणि याच वेळेमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे.
आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर हा उपाय आपल्याला माता लक्ष्मीच्या प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा येण्यासाठी आणि घरामध्ये पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी असा मानला जातो. बऱ्याच वेळेला तुम्ही पाहिलं असेल की आपल्या घरामध्ये भरपूर आपण कष्ट मेहनत करत असतो तरी सुद्धा आपल्या घरामध्ये गरिबी राहते, सतत आर्थिक अडचणी या आपल्याला येत असतात आणि आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न नसते आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा जो आहे तर तो स्थिर राहत नाही. म्हणूनच माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासोबतच आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच जर आपण कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी हा जर उपाय केला तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि आपल्या घरातील सर्व पैशांच्या अडचणी या सुद्धा दूर होतील. घरातले सदस्य कष्ट मेहनत करतात, त्यांना नशिबाची साथ मिळेल आणि प्रत्येक कामामध्ये त्यांना योग्य तो मोबदला मिळेल आणि त्यामुळे घरातली संपूर्ण गरिबी ही सुद्धा घरातनं बाहेर निघून जाईल. घरामध्ये पैसा येऊ लागेल, चोहोबाजूने घरामध्ये पैशांचा ओघ चालू होईल. आणि म्हणूनच आपल्याला चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये कमळाच्या फुलाची बी जी असते तर ती घरी घेऊन यायची आहे. याला कमळगट्टा बी सुद्धा म्हटलं जातं, त्यासोबतच कमल बीज सुद्धा याला म्हटलं जातं. तर कमळ हे लक्ष्मी मातेचे आसन मानले जाते आणि त्यामुळे कमळाच्या बीजामध्ये माता लक्ष्मीचा सदैव वास असतो आणि म्हणूनच आपल्याला यश, कीर्ती, समृद्धी प्राप्तीसाठी कमळगट्टा माळ सुद्धा आपण आपल्या घरामध्ये वापरत असतो. आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र असतं तर त्यावरती आपण कमळगट्ट्याचे माळ ही ठेवत असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी स्थिर राहते. आणि म्हणूनच तंत्रशास्त्रामध्ये सुद्धा धनवान होण्यासाठी, घरामध्ये पैसा संपत्ती येण्यासाठी, पैशाचे सर्व मार्ग मोकळे होण्यासाठी कमळाच्या फुलाचे जे बीज असतात तर त्याचे बरेचसे उपाय सांगितले गेले आहेत. तेच उपाय तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. तर पहा, या पौर्णिमेच्या दिवशी सकाळी किंवा पौर्णिमेच्या आदल्या दिवशी आपल्या घरामध्ये कमळाच्या फुलाची जी बी असते तर ती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. आता तुम्हाला हे कुठं मिळेल, तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला अगदी हे कमळाचं बी इझिली मिळून जाईल. प्रत्येक दुकानामध्ये हे बीज जे आहे तर ते विकायला ठेवलं जातं आणि या बीजाचे अनेक प्रकारचे उपाय सुद्धा केले जातात आणि हे उपाय करून त्याचा आपल्याला फळ सुद्धा मिळत असतं. आणि म्हणूनच तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे पूजेच्या साहित्याचं शॉप असेल तिथे तुम्हाला हे कमळाचं बीज आहे तर ते मिळेल आणि तिथून तुम्हाला हे बी घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि आणल्यानंतर तुम्हाला हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, पुसून घ्यायचं आहे. एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्ही एखादं तामण घेतलं तरीही चालेल. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू तूप मिक्स करून त्याचं एक स्वस्तिक काढायचं आहे आणि या स्वस्तिकाला हळदी कुंकू लावून तुम्हाला अर्पण करायचं आहे. यानंतर मूठभर तांदूळ तुम्हाला या प्लेटमध्ये किंवा तामणामध्ये अर्पण करायचं आहे आणि त्या तांदळावरती म्हणजे ज्या स्वस्तिक जे आपण काढलेलं आहे तर त्या स्वस्तिकावरती आपल्याला हे तांदूळ जे आपण ठेवणार आहोत तर ते अखंड असायला हवेत, म्हणजे तुटलेले फुटलेले खराब किंवा खराब झालेले तांदूळ घ्यायचा नाही आहेत. अखंड तांदूळ तुम्हाला मूठभर अर्पण या स्वस्तिकावरती करायचे आहेत.
त्यानंतर तुम्हाला एक नवीन लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे. अगदी छोटंसं वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला कमळाचं जे फुलाचं बी आहे तर ते ठेवायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला दोन लवंगा, दोन अख्खी वेलची ठेवायची आहे. ज्या लवंगांना फूल असतं अशा लवंगा तुम्हाला ठेवायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला एक तुळशीची काडी जी आहे तर ती घ्यायची आहे किंवा तुळशीचं पान तुम्हाला जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि हे तुम्हाला याच्यासोबत ठेवायचं आहे. या सगळ्या वस्तूंना तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, एक लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे. कमळाचं फूल अर्पण केलं तर अतिशय उत्तम. कमळाचं फूल नसेल तर गुलाबाचं फूल तुम्ही अर्पण करू शकता किंवा लाल रंगाचं फूल अर्पण केलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि या कपड्याला तुम्हाला गाठ मारायची आहे आणि ही जे पोटली आहे तर ती तुम्हाला तयार करायची आहे. आता आसनावरती बसून तुम्हाला ही सगळी सेवा करायची आहे आणि त्यानंतर ती पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. यानंतर तुम्हाला तीन वेळेला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. तर ही अभिमंत्रित झालेली पोटली तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन माता लक्ष्मीला तुमच्या घरामध्ये प्रसन्न होण्यासाठी आणि माता लक्ष्मीला स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. घरातल्या आर्थिक अडचणी दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. कुटुंबाची प्रगती होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ही पोटली तुम्हाला पुन्हा त्या तांदळावरती ठेवून द्यायची आहे. दिवसभर तुम्हाला ही पोटली ठेवून द्यायची आहे. संध्याकाळी सहा ते साडेसातची जी वेळ असते म्हणजे लक्ष्मी येण्याची जी वेळ असते तर त्या वेळेमध्ये पुन्हा तुम्हाला या पोटलीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. धूप अगरबत्ती दीप ओवाळायचा आहे आणि पोटली तुम्हाला तिथून उचलायची आहे. तुमच्या पैशांची तिजोरी असते तिथे तुम्हाला ही पोटली ठेवायची आहे किंवा तुमचा एखादा व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही या तिजोरीमध्ये ही पोटली ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्ही ही पोटली बांधू शकता. ही जी पोटली आहे तर ती माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी अतिशय प्रभावी अशी मानली जाते. यामुळे तुमच्या यामध्ये असणाऱ्या ज्या वस्तू आहेत तर त्या माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये खेचून आणण्याचं काम करत असतात आणि घरामध्ये माता लक्ष्मी नेहमीच त्यामुळे स्थिर राहत असते. तर या पोटलीमध्ये जे कमळाचं फुलाचं बी आहे तर ते माता लक्ष्मीचं आसन आहे आणि लक्ष्मीचं आसन आपल्या घरामध्ये असेल तर तिथे माता लक्ष्मी सदैव वास करत असते आणि स्थिर सुद्धा राहत असते. यामध्ये असणाऱ्या लवंगा वेलची या सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि त्यामुळे या वस्तू आपण यासोबत ठेवल्या तर नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होते आणि तुम्ही हा एक उपाय या चैत्र पौर्णिमेला नक्की करून पहा. तर चला, झालेली सेवा ही मी माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा आणि चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.